शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल, विश्वाचा पोशिंदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये शेतीसाठी खतांचा सर्वात जास्त तुटवडा जाणवत आहे या मागील दोन तीन वर्षामध्ये. त्यामध्ये मुख्यतः डी ए पी आणि युरिया या दोन खतांचा सर्वात जास्त तुटवडा जाणवत आहे. त्याकरिता कंपनीने उपाय म्हणून आपल्याला नॅ लिक्विड फॉर्ममध्ये नॅनो यूरिया आणि नॅनो डी ए पी दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, याचा एक मुख्यतः आपल्याला फायदा असा होतो, आपण जेव्हा ख खत टाकतो ना, ते जमिनीमध्ये टाकताना त्याची कार्य कार्य पाऊस असला तर लवकर आपल्याला जमी पिकाला लागू होतं, पण पाऊस एखाद्या वेळेस खंड पडला तर आपल्याला ते पिकाला लागू होत नाही. आणि या नॅनो यूरिया आणि नॅनो डी ए पीचा आपल्याला फायदा असा आहे की आपल्याला इन्स्टंट फवारणीनंतर लगेच कार्य सुरू होत होते, कारण की आपण फवारणी डायरेक्ट पानावर करतो, झाडावर करतो, त्यामुळे लवकरात लवकर झाडाला लागू होतं हे दोन्ही पण. जे की युरिया आपण पहिल्या फवारणीमध्ये फवारू शकतो शेतकरी मित्रांनो, वाढीसाठी जर आपल्याला फवारायचं असेल तर पन्नास मिली प्रतिपंप आपण घेऊ शकतो. आणि डी ए पी जो आहे ना, दुसऱ्या फवारणी किंवा तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला फुलधारणा होण्यासाठी, पाते लागण्यासाठी, पाते गळ न होण्यासाठी, वाढीसाठी आपण या डी ए पीचा वापर करू शकतो. डी ए पीचा वापरसुद्धा आपल्याला प्रति पंप पन्नास मिलीच घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन्ही खतं हे एकत्र घ्यायचे नाही आहेत, दोन्ही एकत्र घेऊ शकत नाही आपण. आणि या युरियासोबत आणि डी ए पीसोबत आपण कुठलंही प कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा टॉनिक असो किंवा वरखत दुसरा आपण घेऊ शकतो. डी ए पीद्वारे आपण सॉरी ड्रीपद्वारे सुद्धा देऊ शकतो शेतकरी मित्रांनो याला. असेच नवनवीन व्हिडिओ शेतीविषयक माहितीसाठी आपण या चॅनलवर टाकत असतो. जे लोकांना रिझल्ट आहेत त्याच गोष्टीचे आपण व्हिडिओ टाकत असतो शेतकरी मित्रांनो. काही कमी जास्त आपल्या माहितीमध्ये वाटलं आपल्याला तर मला नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा, मी त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. त्याकरिता आपल्याला अगोदर माझा चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि लाईक करावं लागेल आणि शेअर करावं लागेल. चला, धन्यवाद मित्रांनो.